कार्तिक महिन्याची पौर्णिमा ओलांडून येते ती एक अत्यंत पवित्र आणि मंगल तिथी, कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच देवउठणी एकादशी. या दिवशी स्वर्गातील सर्व देव आपली निद्रा संपवून पुन्हा पृथ्वीवरील मंगल कार्यासाठी सज्ज होतात आणि याच दिवशी साजरा केला जातो एक सुंदर, अद्भुत आणि प्रेमाने ओथंबलेला सोहळा, तुळशी आणि शालिग्रामचा विवाह. मित्रांनो, या तुळशीच्या विवाहामागे दडलेली आहे एक अत्यंत भावनिक, अद्वितीय आणि दैवी कथा, वृंदा या पतिव्रता स्त्रीची. एका स्त्रीमध्ये किती ताकद असते हेच ही कथा सांगते. फक्त स्त्रीने पतिव्रता जर राहिले तर तिच्यासारखी ताकद या संपूर्ण विश्वामध्ये कुणाजवळही नसते, हेच ही कथा सांगत असते. जालंधर या तेजस्वी पण अहंकारी दैत्याची आणि भगवान विष्णूच्या करुणेची. ही कथा फक्त देवदानवांच्या युद्धाची नाही, ही आहे एक पवित्र स्त्रीच्या भक्तीची आणि तिच्या व्रताच्या सामर्थ्याची गाथा. आणि लक्षात ठेवा, ज्याने ही कथा मनापासून ऐकली तो मनुष्य आपल्या आयुष्यातील अनेक पापांपासून मुक्त होतो. कथेमधील प्रत्येक शब्द पुण्य देणारा आणि प्रत्येक क्षण मनाला शांती देणारा आहे. म्हणून आज ही कथा केवळ ऐकू नका, ती मनाने अनुभवा. कारण जरी तुम्ही ही कथा ऐकली तरी वृंदेच्या भक्तीचे, तुळशीच्या पावित्र्याचे आणि विष्णूच्या कृपेचे पुण्य तुम्हाला नक्कीच लाभेल. चला तर मग डोळे मिटा, मन शांत करा आणि ऐका तुळशी विवाहाची ही दिव्य कथा. पुराणातील कथेनुसार पूर्वीच्या काळी एक अत्यंत धर्मात्मा तपस्वी राजा होता. कैलास पर्वताच्या दक्षिणेला राहणारा राजा रुद्रकेतू. राजा रुद्रकेतू व त्याची पत्नी रत्नावली हिच्या गर्भातून जन्म झाला एका दिव्य कन्या रत्नाचा, त्या म्हणजेच वृंदाचा. वृंदा दिसायला अतिशय सुंदर होती आणि सात्विक वृत्तीची होती. वृंदा जन्मताच तिच्या अंगावरून दिव्य तेज प्रकट झालं. तिचे डोळे कमळासारखे, तिचा चेहरा चंद्रासारखा आणि तिचं मन पूर्णपणे भगवान विष्णूच्या चरणात अर्पण झालेलं. बालपणापासूनच ती विष्णूची निष्ठावान भक्त होती. ती ध्यान, जप, उपासना करत दिवस रात्र श्रीहरीच्या स्मरणात रममाण होत असे. दुसरीकडे समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा देव आणि दानवांनी क्षीरसागर हलवला, त्यातून अनेक दिव्य वस्तू बाहेर आल्या. त्याच वेळी भगवान शिवांच्या कपाळातून पडलेल्या एका अग्निकणापासून जन्म झाला जालंधर या बलवान दैत्याचा. त्याचं शरीर अग्निप्रमाणे तेजस्वी आणि त्याचं मन अहंकाराने भरलेलं. पण त्याच्या मनात एक विलक्षण शक्ती होती. तो अमर होता. जोपर्यंत त्याची पत्नी वृंदा तिच्या पतीसाठी केलेल्या पातिव्रत्य व्रतावर टिकून राही, तोपर्यंत तो अमर होता. काळ पुढे सरकत होता. देव वृंदा ती फक्त एक राजकन्या नव्हती, ती स्वतः एक तपस्विनी होती. राजमहालाच्या बगीचात रोज सकाळी ती सूर्योदयाच्या पहिल्या किरणाबरोबर उठायची. हातात तांब्याचा कमंडलू, अंगावर पिवळ्या रेशमी वस्त्रांची झुळूक आणि डोळ्यांमध्ये परमभक्तीची तेजस्वी ज्योत. ती रोज नदीकाठी जाऊन भगवान विष्णूच्या नावाचा जप करायची. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. तिच्या जपाच्या निनादाने जणू संपूर्ण अरण्य सुहासिक बनत असे. तिच्या स्पर्शाने कमळ फुलायची, पक्षी शांत व्हायचे आणि पाण्यालाही शांती लाभायची. त्या दिवशीही वृंदा नदीकाठी ध्यानमग्न होती. अचानक आकाशात एक प्रकाश फुलला, जणू सूर्याने आपल्या किरणांना हजारपट अधिक तेज दिलं. तिने डोळे वर केले आणि तिथे उभा होता एक दिव्य पुरुष, अग्निप्रमाणे तेजस्वी, पण डोळ्यात कोमलता, आणि तो म्हणजेच जालंधर. जालंधर त्यावेळी आपलं सामर्थ्य तपासण्यासाठी पृथ्वीवरील प्रवास करत होता. त्यात अनेक ऋषी, तपस्वी आणि राजा पाहिले होते, पण असं अद्भुत तेज कधीच नाही. त्याच्या रथाचे घोडेही त्या क्षणी थांबले, जणू तेही त्या पवित्र स्त्रीच्या दर्शनात हरवले. जालंधर काही क्षण स्तब्ध उभा राहिला. त्याच्या मनात पहिल्यांदा एक अनोखी भावना उमटली. ना युद्धाची, ना विजयाची, ना अहंकाराची, तर ती होती एक कोमल भावना, एका कोमल स्त्रीकडे पाहून, तर एका स्त्रीच्या भक्तीच्या तेजाकडे आकर्षणाची. तो पुढे गेला आणि म्हणाला, हे देवी, तुझ्या मुखकमळावरचं तेज पाहून माझ्या मनातील गर्वही वितळतो आहे. तू कोण आहेस, ज्याच्या तपाने हे वातावरणही स्वर्गासमान झालं आहे? वृंदा नम्रपणे म्हणाली, मी वृंदा, रुद्रकेतू राजाची कन्या. माझं सर्वस्व भगवान विष्णूंना अर्पण आहे. मी इथे त्यांचं स्मरण करायला येते. जालंधराने स्मित हास्य केलं. तो म्हणाला, देवाचं नाव घेणारी तू आणि देवाच्या वरदानाने जन्मलेला मी, कदाचित नियतीनेच आपली भेट ठरवली आहे. त्या क्षणी मंद वारा वाहू लागला. वृंदेच्या केसांच्या बटा वाऱ्यात उडाल्या आणि जालंधराच्या कवचावर येऊन अडकल्या. दोघांचेही डोळे काही क्षण एकमेकांवर स्थिर राहिले.
त्या क्षणी काळही थांबला होता. जालंधराच्या मनात पहिल्यांदा युद्ध नव्हतं, सत्ता नव्हती, फक्त वृंदेचं सौंदर्य आणि तिच्या भक्तीचं तेज होतं. तो म्हणाला, तुझ्या भक्तीचा प्रकाश पाहून मला वाटतं, जर मी तुला मिळवू शकलो तर माझं आयुष्य पूर्ण होईल. वृंदा शांत होती. तिच्या अंतःकरणात विष्णू प्रेमाचं तेज होतं, पण त्या तेजातच आता एक नवीन स्पर्श निर्माण झाला होता, करुणेचा, आदराचा आणि नाजूक प्रणयाचा. ही भेट केवळ संयोग नव्हती, ती नियती होती की कारण देवानेच ठरवलं होतं की जालंधराचं पतिव्रत भविष्यात विश्वाचं संतुलन राखणार आहे. म्हणूनच वृंदा आणि जालंधराची भेट झाली. ती भेट होती प्रेमाची नव्हे, तर एका धर्माच्या, एका दिव्य कर्तव्याची सुरुवात. वृंदा म्हणाली, जर हा संयोग श्रीहरीच्या इच्छेने ठरलेला असेल तर मीही स्वीकारते, पण लक्षात ठेव, माझं मन नेहमी धर्म आणि भक्तीतच रमेल. जालंधराने नम्रपणे मान झुकवली. मला तुझ्या भक्तीवर प्रेम आहे वृंदा, तुझा विश्वास माझं अस्त्र असेल. आणि अशा प्रकारे सुरू झाली त्यांच्या जीवनाची नवी दिशा, जिथे भक्ती आणि प्रेमाचा संगम झाला आणि ज्यातूनच नंतर घडली तुळशी विवाहाची अमर कथा. वृंदा आणि जालंधरांची पहिली भेट जशी दिव्य होती, तसाच त्यांचा विवाहही संपूर्ण त्रिलोकात चर्चेचा विषय बनला. देव, दानव आणि मानव सगळ्यांनीच त्या दिवशी आकाशातून फुलांचा वर्षाव केला. पृथ्वीवर जेथेही पाऊल पडत होते तेथे चांदण्यासारखा प्रकाश झळकत होता. जालंधर जो पूर्वीच्या युद्धात रमणारा होता, तो आता वृंदेच्या भक्तीत रमला होता. आणि वृंदा, जी नेहमी विष्णूचं स्मरण करायची, ती आता आपल्या पतीमध्ये विष्णूचं रूप पाहू लागली. वृंदेचं पातिव्रत्य इतकं प्रखर होतं की तिच्या नजरेसमोर असताना जालंधराचं शरीर जणू तेजोमय बनायचं. जेव्हा तो युद्धात जायचा तेव्हा तिचं व्रत, तिचा जप आणि तिच्या हातातील तुळशीची माळ त्याचा अभेद्य कवचासारखा रक्षण करत असे. देवांनी अनेक वेळा जालंधरावर हल्ले केले, पण त्याच्या अंगावर एक खरोखरच शक्ती होती. ती होती वृंदेच्या निष्ठेची आणि शक्तीची, श्रद्धेची. जालंधराचे बाण आकाशात झेपवताच वेजेसारखे तडफडायचे. त्यांच्या आवाजाने संपूर्ण देवगण थरथर कापायचा. तो म्हणायचा, माझ्या विजयाचं रहस्य माझी वृंदा आहे. वृंदा दररोज सकाळी आपल्या पतीच्या विजयासाठी उपवास करायची. तिच्या हातात तुळशीची माळ, ओठावर विष्णूचं नामस्मरण आणि हृदयात धर्माचं तेज असायचं. लोक म्हणायचे, वृंदा केवळ स्त्री नाही, तर ती धर्माची मूर्ती आहे. देवांनी एकदा नारदांना विचारलं, वृंदेच्या पतिव्रत्याचं सीमा काय आहे? नारद म्हणाला, ती जिथे उभा राहील तिथे पाप जवळ येऊ शकत नाही. तिच्या पवित्रतेनेच जालंधर अजिंक्य झाला आहे.
जालंधराने इंद्रालाही पराभव, अग्निदेवाला शरण आणलं आणि वरुणालाही आपल्या आधिपत्याखाली घेतलं. स्वर्ग लोकात भीतीचं वातावरण पसरलं. देवगण ब्रह्मदेवाकडे आणि मग शिवांकडे आणि शेवटी विष्णूकडे गेले. ते म्हणाले, प्रभो, आम्ही युद्धात हारत आहोत, पण दोष आमचा नाही. दोष आहे त्या पतिव्रतेचा, जी जालंधराला अमरत्व देत आहे, त्याच्या पत्नीचा, त्याच्या पतिव्रतेचा. विष्णूंनी ध्यान लावलं आणि त्यांच्या वृंदेच्या भक्तीचं तेज जाणवलं. ते म्हणाले, जोपर्यंत वृंदा आपल्या पतीला धर्मनिष्ठ मानते तोपर्यंत त्यांचं संरक्षण देवसुद्धा करू शकत नाही. अशा प्रकारे सुरू झाली ती घटनांची साखळी, ज्यामुळे पुढे वृंदेचे पतिव्रत तुटणार आणि जगात एक नवीन प्रथा जन्म घेणार होती, तुळशी विवाहाची. मित्रांनो, वृंदा आणि जालंधरच्या या कथेत आपल्याला शिकायला मिळतं की खरी शक्ती तलवारात नाही, ती श्रद्धेत आणि निष्ठेत आहे. वृंदेच्या भक्तीने देवांना सुद्धा थांबवलं आणि तिच्या पवित्रतेने एक नवं युग निर्माण केलं. जर ही कथा तुम्हाला भावली असेल तर, वृंदेच्या पवित्र तुमचं हृदय स्पर्शलं असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुमचा प्रत्येक लाईक आम्हाला नवी प्रेरणा देतो आणि तुमच्या प्रत्येक कमेंट आमच्यासाठी आशीर्वादासमान. तर आता आपण पाहूया कथेचा उर्वरित भाग. स्वर्गात युद्ध पेटलं होतं. देवांचा प्रत्येक प्रयत्न निष्फळ ठरत होता. जालंधराच्या अंगावर कोणतंही अस्त्र चालत नव्हतं, कारण त्याचं पतिव्रत वृंदेच्या श्रद्धेने संरक्षित होतं. शिवशंकर स्वतः रणांगणात उतरले, पण जालंधरांचा पराभव करणे अशक्य वाटले. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, धर्मरक्षणासाठी एक कठोर पाऊल उचलावं लागेल. वृंदेच्या पातिव्रत्याचा भंग झाल्याशिवाय हा दुष्ट दैत्य मरणार नाही. त्या रात्री वृंदा आपल्या पतीच्या विजयासाठी ध्यानमग्न बसली होती. तिच्या हातात तुळशीची माळ, ओठावर विष्णूचं नाम आणि मनात पतीसाठी अखंड प्रार्थना. तेवढ्यात तिला तिच्या दारावर जालंधरासारखं रूप दिसलं. तिच्या डोळ्यात आनंद चमकला. माझा पती सुरक्षित परतला. ती धावत गेली, त्याचे चरण धुतले, त्याच्या कपाळावर तिलक लावलं आणि प्रेमाने म्हणाली, माझ्या पती, तुम्ही परत आलात, माझं व्रत फळास आलं. पण काही क्षणांनी तिला जाणवलं, त्या व्यक्तीच्या डोळ्यात काहीतरी दिव्य तेज आहे. ते तेज तिच्या पतीचं नव्हतं, ते होतं विष्णूचं. वृंदा थरथरली. तिच्या हातातील माळ जमिनीवर पडली. ती म्हणाली, प्रभू, हे काय केलं तुम्ही? तुम्ही माझं आराध्य होता. लहानपणापासून मी तुम्हाला पूजलं आहे. मी तुम्हाला सदैव पूजलं, तुमच्यावर अटळ श्रद्धा ठेवली आणि आज तुम्हीच माझ्या पातिव्रत्याचा भंग केला. हे काय म्हणायचं?
विष्णू शांतपणाने म्हणाले, देवी, मी तुझा अपमान करण्यासाठी आलो नाही, पण धर्मरक्षणासाठी आणि देवतांचा उद्धार करण्यासाठी हे आवश्यक होतं. तुझ्या पवित्रतेच्या शक्तीमुळे जालंधर अजय झाला होता. त्याचा अंत व्हावा म्हणून मला हे मायारूप धारण करावं लागलं. वृंदेच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. ती म्हणाली, प्रभू, मी तर तुमची परम भक्त होते, पण भक्ताचा विश्वास तोडणं हे कितपत योग्य आहे? तुम्ही आज माझा विश्वास तोडला. माझ्या या वेदनेचं उत्तर फक्त एकच, शाप. तिने हात वर केले आणि म्हणाली, विष्णू, तुम्ही माझं जीवन उद्ध्वस्त केलं आहे, म्हणून तुम्ही आजपासून शिला होऊन जाल, थंड, निस्पंद आणि निश्चल. वृंदेच्या शब्दामुळे संपूर्ण विश्व थरारलं. क्षणात भगवान विष्णू शालग्राम रूपात परिवर्तित झाले. पृथ्वी थरारली, आकाशात वीज चमकली आणि समुद्राच्या लाटा उफाळून आल्या. वृंदा म्हणाली, माझं जीवन आता निरर्थक झालं आहे. माझं पातिव्रत्य लुटलं, माझा विश्वास मोडला, तोही माझ्या परम भक्त, मी ज्यांची परम भक्त होती अशा विष्णूंनी. ती अग्निसमोर येऊन उभी राहिली आणि म्हणाली, हे अग्निदेवा, मला माझं शरीर नको आहे. जे माझं पातिव्रत्य भंग केलं आहे अशा शरीराचा मी नाश करते. माझं संपूर्ण शरीर जाळा, माझ्या भक्तीचा सुगंध जगभर पसरू द्या. ती अग्नीत प्रवेश करते आणि तिच्या चितेवरून उगवते एक हिरवी तुळशी, सुहासिक वनस्पती, जिला आपण तुळशी म्हणतो, जिचं पान आजही प्रत्येक घराच्या अंगणात पवित्रतेचं प्रतीक म्हणून रोवलं जातं. विष्णूचा स्वर आकाशातून घुमला, वृंदा, तुझ्या भक्तीचं स्मरण सदैव राहील. तुझं हे तुळशीचं रूप माझ्याशिवाय अपूर्ण राहील. माझ्या प्रत्येक पूजेत तुझं पान आवश्यक असेल. माझ्या प्रत्येक प्रसादावर तुझे पान असल्याशिवाय मी तो प्रसाद ग्रहण करणार नाही. आणि दरवर्षी कार्तिक महिन्यात माझ्या शालिग्राम रूपासोबत तुझा विवाह होईल. त्या दिवशी पृथ्वीवर उत्सव साजरा केला जाईल. तोच असेल तुळशी विवाह. आणि त्या दिवसापासून सुरू झाली एक अमर परंपरा, तुळशी आणि शालिग्रामच्या विवाहाची. त्या दिवशी घरोघरी मंगलगीत गायली जातात. तुळशीच्या वृंदावनाला लाल साडी नेसवली जाते आणि लोक म्हणतात, तुळशीचं लग्न झालं की आता माणसांचीही लग्न करता येतात. वृंदेच्या पवित्रतेने आणि विष्णूच्या वचनाने सृष्टीत भक्ती, प्रेम आणि विश्वास यांचं नातं कायमचं जोडून टाकलं. मित्रांनो, ही कथा केवळ देवदानवांची नाही, तर ती आहे भक्ती, प्रेम, निष्ठा आणि त्यामागची वृंदेची. आपलं सर्व काही गमावलं पण जगाला दिलं तुळशीचं अमरत्व.
आज प्रत्येक घराच्या अंगणात उभी असलेली ही तुळस हीच वृंदा आहे, जी अजूनही आपल्या देवाचं रक्षण करते आणि प्रत्येक भक्ताच्या घरात शांती आणि सौख्य आणते. जर ही कथा तुम्हाला भावली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या एका क्लिकने आमचं मनोबल वाढतं आणि प्रत्येक कमेंटमध्ये आमच्या पुढच्या पवित्र कथा आणण्याचा प्रेरणा देते. जय जय तुळशी माता, जय श्री हरी विष्णू, जय शालिग्राम.